Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जतमध्ये अंजप गावातील शेतकऱ्याचा गोठ्यातून बैल चोरी, घटना सीसीटीव्हीत कैद. कर्जत तालुक्यातील अंजप गावात रात्रीच्या अंधारात बैल चोरी झाल्याची धक्कादायक घटना रविवारी दोन नोव्हेंबरला पहाटे घडली. शेतकरी तानाजी माळी यांच्या बैलाची चोरी सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट कैद झाली असून या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार माळी यांचा बैल रामदास मिनिमिने यांच्या घरासमोर इतर गुरांसोबत चारा खात बसला होता. पहाटे अंदाजे तीन वाजता एक चारचाकी वाहन घटनास्थळी आले. गाडीतून उतरलेल्या काही तरुणांनी बैलासमोर पावाचे तुकडे टाकले आणि क्षणातच बैलाला गाडीत ढकलून ते फरार झाले. या चोरीमुळे शेतकरी तानाजी माळी यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमा झाले. परिसरात या प्रकाराविरोधात नाराजीचं वातावरण आहे. कर्जत तालुक्यात गुरांची चोरी वाढत चालली असून शेतकरी सतत दहशतीत आहेत. कधी गावाबाहेर मोकाट असलेली जनावरे तर कधी गोट्यातील जनावरे अशा सर्रास घटना घडताना दिसत आहेत. काही वेळा पोलिसांच्या गस्तीदरम्यान मालवाहू वाहनांमध्ये मासे आढळून आल्याची माहिती मिळते. या वाढत्या गुन्हेगारीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून गुरे चोरी करणाऱ्या टोळीवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. Sangharsh Times करिता संपादक कैलास म्हामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.